त्याच्यामुळे मोदीने संघही संपवला, भारतीय जनता पक्षही संपवला, फक्त झेंडाही संपवला, पण निवडणुकीसाठी चिन्ह राहतं, ते चिन्ह फक्त ठेवलेलं आहे. तुम्ही मोहन भागवतांचं नाव असताना गेले सहा महिन्यामध्ये वर्तमानपत्रामध्ये ऐकलेलं आहे का? तर नाही. मोदी असणारा अटल बिहारी वाजपेयीसुद्धा होते, त्यावेळेस ते असताना संघ कार्यालयात येऊन जात होते. पण माझ्या माहितीप्रमाणे मागच्या पाच वर्षामध्ये नरेंद्र मोदी एकही एकही दिवस संघ कार्यालयामध्ये आलेले नाहीत किंवा ज्या ज्या वेळेस मोहन भागवतांनी त्यांच्याकडे वेळ मागितली त्यावेळेस ती वेळही दिलेली नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे मोदीने संघही संपवला, भारतीय जनता पक्षही संपवला, फक्त झेंडाही संपवला, पण निवडणुकीसाठी चिन्ह राहतं, ते चिन्ह फक्त ठेवलेलं आहे. अशा ह्या परिस्थितीमध्ये अशा ह्या परिस्थितीमध्ये पक्ष टिकले तर देशाचं एकोपा टिकतो, अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून आता संघानेच निर्णय घेतला पाहिजे आणि सनातन्यांनीच निर्णय घेतला पाहिजे की त्यांनी मोदीचं हे भूत स्वतःच्या मानेवरनं उतरवायचं का? मी आवाहन केलं आहे की त्यांनी त्यांच्या मानेवरती बसलेलं जे भूत आहे ते आम्ही उतरवायला निघालेलो आहोत, तेव्हा संघाने त्याच्यामध्ये मदत करावी, हे आवाहन आम्ही केलेलं आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.